मध्ये काम करत असताना जिल्हा परिषदच्या वर्ग खोल्या, कारण सगळे मोठे लोक आपापल्या लेकराबाळाला कुठं नांदेडला ठेवू शकतात, हिंगोलीला ठेवू शकतात, पण आपल्या सगळ्या जे ग्रामीण गावात राहणारी आपली जी मंडळी त्याचे सगळे लेकरबाळ जिल्हा परिषदच्या शाळेत जातात. मागच्या वर्षी मी यावेळेस इथं आलो होतो त्यावेळेस आपली जिल्हा परिषदची शाळा तिथे टपकत होती. आपण सगळ्यांना सांगितल्यानंतर या जिल्हा परिषदच्या शाळेसाठी आज 2 वर्ग खोल्या संजूभाऊ आपण जिल्हा परिषदच्या माध्यमातून मंजूर केल्या आणि नंतरच गावात आलो. 22 लक्ष रुपयाचा निधी तुमच्या आमच्या विद्यार्थ्यांना घडविण्यासाठी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, या माध्यमातून या कामाच्या बाबतीमध्ये आपण या शाळेसाठी 22 लक्ष रुपयाचा निधी टाकलेला आहे. दवाखाना परिसरामध्ये सुद्धा पेवर ब्लॉकचं काम असेल, या विभागामध्ये काम करत असताना आपल्या बाजूला शिरड शहापूरला आपल्या मराठवाड्यामध्ये नाही अशी 100 मुलं आणि 100 मुलीची राहण्यासगळं खाण्यापिण्याच्या व्यवस्थेसगळं 33 कोटी रुपयाची शाळा आपण बांधण्याचं काम त्या माध्यमातून करतोय. पुढच्या वर्षी जवळपास 80% काम आपलं उमेदवार चालू झालेले आहे, कारण रोज तुम्ही त्या शाळेपासून येता आणि 20% काम फक्त राहिलेले. आज आपल्याला कळंबोलीला जायची गरज नाही, उदगीरला जायची गरज नाही, आपले विद्यार्थी सगळे आता शिरड शहापूरच्या शाळेमध्ये आदिवासी समाजाची शिकतील, त्या बाबतीमध्ये आपण काळजी घेत आहोत. आज इथे येते वेळेस सुद्धा आपण जी या जिल्हा परिषदची यादी आली त्यामध्ये दलित वस्तीसाठी 13 लक्ष रुपयाचा निधी आपण गावामध्ये टाकलेला आहे की ज्याच्या माध्यमातून आपल्या इथं ही सगळी कामं त्या माध्यमातून झाली पाहिजे. आज माऊली ढोबळे साहेबांच्या पुढाकारातून आणि आमचे बाबाराव आकोडे साहेब असतील, आमचे मारुतराव काका असतील, आमचे आदित्य आहेर असतील, या विभागातील संजय दराडे असतील, आपण या विभागातून जनकल्याणची तिथं सगळी हे करून आपण या गावातील डोळ्यांचे जवळपास आमच्या मायमावल्याचे असतील, ज्येष्ठ मंडळीचे असतील, माऊली ढोबळे आपण 25 ऑपरेशन त्या माध्यमातून करून आणण्याचं काम केलेलं आहे. पंढरपूर यात्रा असते त्यासाठी या गावातील मंडळीसाठी आपण तिथं काम केलेलं आहे. आज आपल्या मंडळीने सगळ्यांनी सांगितलं की इथं ज्यांच्या माध्यमातून आपण सगळेजण शिकतोय, संघटित होतो, संघर्ष करतोय, त्या बिरसा मुंडा यांचा सुद्धा, क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांचा सुद्धा पुतळा या गावामध्ये बसला पाहिजे. निश्चित आपण सगळेजण भविष्य काळामध्ये या पुतळा या गावामध्ये बसला पाहिजे, यासाठी आपण तिथे प्रयत्न करूया. दुसरा बिरसा मुंडा सभागृह सुद्धा या गावामध्ये झालं पाहिजे, यासाठी सुद्धा आपल्याला त्या बाबतीमध्ये काम करायचंय. आज MIDCच्या माध्यमातून जी तरुण पोरं फक्त राजकारणासाठी वापरली जातात त्याच्यासाठी सुद्धा हाताला काम भेटलं पाहिजे, म्हणून भविष्य काळामध्ये आपण 150 एकर मध्ये आपल्याच तालुक्यामध्ये, वसमत तालुक्यामध्ये आपण MIDC करतोय की ज्याच्या माध्यमातून तरुण मंडळीला तिथं हाताला काम भेटलं पाहिजे. आणि 10 एकर मध्ये जवळपास महिलांच्या उद्योजकासाठी ज्या महिला बचत गटाचं प्रतिनिधित्व करतात यांच्यासाठी सुद्धा आपण तिथं नवीन नवीन उद्योग उभारण्याच्या बाबतीमध्ये काम करतोय. या मतदारसंघामध्ये आपण काय काय काम केलं त्याबद्दल आमचे दराडे साहेब बोलले. आपण त्या बाबतीमध्ये या मतदारसंघातील विवाह सोहळ्याच्या बाबतीमध्ये काम केलं. या गावा मतदारसंघातील जवळपास 1000 मुला मुलींचे लग्न त्यामध्ये बौद्ध समाज असेल, आदिवासी समाज असेल, माझ्या मराठा समाज असेल, सगळ्या जाती धर्माच्या मुलींचे लग्न आपण त्या माध्यमातून तिथं करू शकलेले. तीर्थयात्रा योजना आज आपल्या सरकारनं जरी सुरू केली असेल तरी सुद्धा आपण 2 वर्षात 1.5 वर्षापूर्वीच या तिथं आपण ही तीर्थयात्रा योजना राबवून लिंग तिथं पंढरपूर दर्शनासाठी जवळपास आपण मतदारसंघातील 65,000 महिला, आपल्या गावातून सुद्धा 160 महिला आल्या. कोणकोणत्या महिला आल्या ते जरासं हातोरी करायला पाहिजे की आपण सुद्धा या पंढरपूरच्या यात्रेमध्ये सहभागी झाला होता. 1000 महिलांना आपण तिथं दीक्षाभूमीच्या दर्शनासाठी आपण नेऊ शकलो. 5,000 महिलांना आपण तिथं लिंगायत समाजाचं जे देवस्थान आहे कपिलधार, तिथं सुद्धा आपण त्या माध्यमातून नेण्याचं काम केलेलं आहे. पिठाच्या गिरण्याच्या बाबतीमध्ये वाटप केलं, विद्यार्थ्यांसाठी नवोदयची परीक्षा असू द्या, स्कॉलरशिपची परीक्षा असू द्या, या बाबतीमध्ये काम केलेलं आहे. तुमच्या आमच्या ग्रामीण भागातील बहुजनांची मुलं सुद्धा आता शिकत आहेत, म्हणून त्यांच्यासाठी MPSC UPSC क्लासेससाठी आपण वसमतला व्यवस्था त्या माध्यमातून करतोय. आरोग्य सेवेच्या माध्यमातून आपल्या गावातील 25 महिलांचे ऑपरेशन झाले, पण या मतदारसंघामधील अशा 65,000 लोकांचे, जवळपास 13,000 लोकांचे डोळ्याचे ऑपरेशन आपण त्या माध्यमातून करू शकलो. ज्या आमच्या मायमावल्याच्या 1,000 महिलांच्या गर्भपिशव्याचे ऑपरेशन असतील, त्यानंतर ब्रेन ट्यूमर असेल, कॅन्सर असेल, ही सगळ्या आजाराच्या बाबतीमध्ये आपण तिथं काम करण्याचा प्रयत्न केले. प्रत्येक गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह झालं पाहिजे, तिथं बिरसा मुंडा सभागृह झालं पाहिजे. यासाठी मागच्या 20 वर्षामधल्या, कारण हा निधी हा SCचा आहे, STचा आहे, किती आमदारांनी खर्च केला उमेश भाऊ, ते सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे. मी तुम्हाला विचारतो, सांगतो की या मतदारसंघामध्ये जिथे जिथे पुन्हा आपण मागणी केली तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह देण्याचं आपण काम केले आणि वसमतला 1 कोटी रुपयाचे आपण अभ्यासिका तिथं उपलब्ध करतोय की ज्याच्या माध्यमातून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असं फक्त भाषणात बोलण्यापेक्षा तिथं आपल्या प्रत्यक्षात उतरलं पाहिजे. म्हणून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावानं ही तिथं वाचनालय सुरू करतोय की ज्याच्या माध्यमातून बँकिंगच्या परीक्षा असू द्या, ज्याच्या माध्यमातून तिथं पोलीस भरतीची परीक्षा असू द्या, MPSC असू द्या, UPSC असू द्या, यासाठी आपल्याला काम करायचंय. पूर्ण बॅरेजेसच्या बाबतीमध्ये काम झालंय. आपलं नागेशवाडीचं तळ सुद्धा त्या माध्यमातून तिथं पाणी राहण्यासाठी आता उपयोगी होणार आहे. आपल्या विभागामध्ये पोटा असेल, परळीचं असेल ते असेल आणि पिंपळगाव कुठे असेल, यासाठी आपण पूर्ण बॅरेजेस केले. आपल्या विभागामध्ये पुढच्या सर्कलमध्ये पाणी बारमाही राहिलं पाहिजे, यासाठी आपण सिद्धेश्वर उपसा जलसिंचन योजना ही सुद्धा भविष्य काळामध्ये करणार आहे. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की तुमच्या आमच्या अधिकारामध्ये जे कामं येतात ते कामं करण्याचा प्रयत्न आपण तर केलेलाच आहे, पण भविष्यामध्ये ही सगळी कामं करण्यासाठी आणि त्या बाबतीमध्ये जे काय आपल्याला भविष्यात कामं करायचे त्यामध्ये आपल्याला बिरसा मुंडा यांचा पुतळा इथं असला पाहिजे. कारण क्रांती सूर्य बिरसा मुंडा याच्यामुळे तुमचा आमचा आदिवासी समाज आज ओळखला जातो आणि मुख्य प्रवाहात आणण्याचं काम यांनी केलेले आहे. मग त्यांचा पुतळा सुद्धा आपल्याच्या कार्याची उजळणी होण्यासाठी आणि आमच्या आदिवासी भावांना प्रेरणा मिळण्यासाठी तुम्हाला आम्हाला पुतळा करायचा लवकरात लवकर गजू.
तुम्ही सगळ्यांना साथ देणार त्याच्यामध्ये निश्चित आपण हा पुतळा सुद्धा लवकरात लवकर या विभागात झाला पाहिजे, यासाठी आपण काम त्याच्या बाबतीत करणार आहे. जे जे काही करता येईल ते सामान्य सामान्य माणसासाठी करण्याचं, महिलांसाठी करण्याचं, ज्येष्ठ मंडळासाठी करण्याचा प्रयत्न, तरुणांसाठी करण्याचा प्रयत्न हे आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेला अभिप्रेत होतं त्या बाबतीमध्ये आपण सभागृहामध्ये आतापर्यंत पीक विम्याचे प्रश्न असू द्या, शेतकऱ्यांचे प्रश्न असू द्या, शेतीच्या बाबतीमध्ये आपल्या विभागामध्ये सगळ्यात मोठी प्रश्न लाईनचा प्रश्न आहे, ती लाईनचा प्रश्न मिटवण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. या विभागातील शेतकऱ्यांना तिथं वेगवेगळ्या हरणाचा त्रास आहे, जंगली प्राण्यांचा त्रास आहे, त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा शेतकऱ्याला कंपाऊंडवर मिळण्यासाठी हेक्टरी 15,000 रुपयाचं अनुदान भेटते, ते सुद्धा वाढवण्यासाठी आपण शासन दरबारी प्रयत्न करणार आहे की ज्याच्या माध्यमातून ही जी काही मित्र पक्षी आहेत, हे जे प्राणी आहेत त्यांचा त्रास तुमच्या आमच्या शेतकऱ्याला कमी झाला पाहिजे. आज ज्या मतदारसंघामध्ये आपण हे काम करतोय ते काम पुढे नेण्यासाठी या तरुण मंडळीने ज्या पद्धतीने आज साथ दिलेली आहे त्याच पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आपण बघितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे साता समुद्रापार त्या काळात गेले होते. ज्यावेळेस त्यांनी ते बॅरिस्टर झाले होते, ते ज्या ठिकाणी तुम्ही ज्या एका मताच्या माध्यमातून मी ज्यावेळेस तिथं महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करण्यासाठी 10 आमदारांना पाठवलं होतं, त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या लंडनमध्ये घरी राहत होते, ज्या कॉलेजमध्ये शिकले, ज्या तिथं त्यांनी बॅरिस्टरची पदवी भेटली, ती तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मला प्रत्यक्षात तिथं जाण्याची सुद्धा योग त्या माध्यमातून आलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये जिल्हा सत्र न्यायालय असो त्या बाबतीमध्ये सुद्धा आपण तिथं माध्यमातून काम केलेले आहे. ही सगळी कामं करण्यासाठी तुम्ही दिलेल्या आशीर्वादाच्या माध्यमातून आपण काम केलेलं आहे. निश्चित मंदिरासाठी कोणा पैसे दिले राजकारण निवडणुकीच्या काळामध्ये तर आपण कुठेही तिथं त्या बाबतीमध्ये वेगळे हे करू नका. हे लोकांचे पैसे कोण्या मार्गातून आलेले आहेत ते सुद्धा तुम्ही आम्ही तपासलं पाहिजे. जे काही माणसं निवडणुकीच्या काळामध्ये राजकारणात याच्यामध्ये येतात आणि गावातील प्रमुख माणसाला फक्त मामी विचारतात, पण आपल्या गावातील 100 महिलांना डायरेक्ट आमची ओळख आहे. मी आतापर्यंत प्रत्येक कार्यक्रमाच्या निमित्तानं तुमच्या गावात आलो, तरुण मंडळीची ओळख आहे. फक्त एका कोण्याही प्रमुख माणसाच्या घरी मी जाऊन बसत नाही. असे काही लोकांनी गुत्ते घेतलेले असतात, त्यांच्या घरी जाणारे हे काही मोठे लोक यावे. त्यामुळे तुम्ही आता या बाबतीमध्ये लक्ष दिलं पाहिजे की आपले माणसं कोण निवडणुकीच्या काळात कोण येते, कोरोनाच्या काळामध्ये कोण आलं, जिल्हा परिषदेच्या शाळेच्या बाबतीमध्ये काळजी करण्यासाठी कोण आलं, आपल्या त्या विवाह सोहळ्याच्या वेळेस कोण आलं होतं, या सगळ्या गोष्टी जर आपण विचार केला तर निश्चित निवडणुकीच्या बाबतीमध्ये एक चांगला निकाल त्याच्या बाबतीमध्ये येईल. मी सातत्यानं पुढचे तुमच्या पुढील काळामध्ये आपले हे सगळे प्रश्न मिटवण्यासाठी काम करेल एवढंच या ठिकाणी बोलतो. आज तुम्ही आमच्या सगळ्या पाहुण्या मंडळीचा सत्कार केला, मानपान केला, सत्कार केला, त्याबद्दल आपल्या सगळ्या नागेशवाडी आभार मानतो. पुढचा आमचा असोला गाव आहे, त्याच्यामुळे आणखी तर खूप मोठ्या प्रमाणावर उशीर होईल, त्याबद्दल आपल्या सगळ्यांची माफी मागतो व थांबतो. जय हिंद, जय.